एका जंगलात चिंटू नावाची खारुताई राहत होती. चिंटू खूप चपळ, हुशार आणि आनंदी होती. तिला झाडावर उड्या मारायला आणि खेळायला खूप आवडायचं. ती रोज आपले मित्र चिमणी, ससा आणि कासव यांच्यासोबत खूप मजा करायची. एके दिवशी जंगलात जोरदार वादळ आलं. वारा इतका जोरात वाहत होता की सगळे प्राणी भीतीने घाबरले. झाडं हलायला लागली आणि अनेक झाडं कोसळली. चिंटूचं घर सुद्धा एका उंच झाडावर होतं आणि ते झाड देखील वाऱ्यामुळे कोसळलं. चिंटूचं घर पूर्णपणे नष्ट झालं. चिंटू खूप दुःखी झाली. तीच घर गेलं आणि आता तिच्याकडे राहायला जागा नव्हती. तिने आपल्या मित्रांना मदत मागितली. चिमणीने तिला सांगितलं, चिंटू, तू माझ्या घरात येऊन राहू शकतेस. पण चिमणीचं घर खूप छोटं होतं, तिथे चिंटू बसू शकली नाही. नंतर ससा म्हणाला, चिंटू, माझ्या बिळात राहायला ये, तुझी व्यवस्था होईल. पण सशाचं बिळ जमिनीत होतं आणि चिंटूला जमिनीवर राहायला भीती वाटत होती. आता चिंटू निराश झाली होती. तिने शेवटी कासवाकडे मदत मागितली. कासवाने हसत सांगितलं, चिंटू, माझ्या कवचात तर तुझं घर बांधता येणार नाही, पण मी तुला नवीन घर कसं बनवायचं ते शिकवेन. कासवाने चिंटूला सांगितलं की त्याने जंगलातून लाकडं, पानं आणि फुलं गोळा करावी आणि नवीन घर बांधावं. चिंटूने ताबडतोब कामाला सुरुवात केली. त्याचे मित्रही तिला मदत करू लागले. काही दिवसांनी चिंटूचं नवीन घर तयार झालं आणि ते आधीच्या घरापेक्षा जास्त मजबूत आणि सुंदर होतं. चिंटू खूप आनंदी झाली. तिला कळलं की आपल्याकडे कितीही समस्या असल्या तरी मित्रांची मदत आणि आपल्या कष्टाने त्या सोडवता येतात. गोष्ट सांगते की आपण धीर धरावा, मदत मागावी आणि कठीण प्रसंगांमध्येही मेहनतीने काम करावं, तर नक्कीच यश मिळतं.